मारेगाव तालुक्यात सरपंच, ग्रामसेवक, कर्मचारी आणि ग्रामपंचायत संगणक परिचालकांनी आता त्यांच्या विविध मागण्यांसाठी संपाचा हत्यार उपसला आहे. इथे 3 दिवस ग्रामपंचायतीचं काम बंद ठेवण्यात येणार असल्यानं गावगाडा ठप्प पडला आहे.
ग्रामपंचायत सदस्य भत्ता, सरपंच उपसरपंच थकीत मानधन अदा करा, मानधनात भरीव वाढ व्हावी, मानधनाची 100% रक्कम शासनानेच द्यावी, विनाकारण कामावरून कमी केलेल्या ग्रामरोजगार सेवकांना परत कामावर घेण्यात यावे, नगरपालिका कर्मचाऱ्यांनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनाही अर्ज देऊन वेतन देण्यात यावे, यासह संगणक परिचारिकांच्या मागण्यांसाठी हे 3 दिवस आंदोलन पुकारण्यात आलं आहे. संपात अखिल भारतीय सरपंच परिषद, maharashtra राज्य ग्रामसेवक संघ, maharashtra राज्य संगणक परिचालक संघटना, ग्रामपंचायत कामगार याबरोबरच ग्रामपंचायतींशी संबंधित सर्व संघटना या आंदोलनात सहभागी होत आहे. या आंदोलनानंतर देखील मागण्या मान्य झाल्या नाही तर तीव्र लढा उभारणार असल्याचा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला आहे.